स्वयंपाक करताना या चुका होत असतील तर अशा प्रकारे करा दुरुस्त. बऱ्याचदा जाणूनबुजून किंवा नकळत आपण स्वयंपाकघरात अशा अनेक चुका करतो ज्यामुळे संपूर्ण जेवणाची चव निरुपयोगी ठरते. अशा परिस्थितीत आपण अनेकदा हे अन्न फेकून देतो. वस्तुस्थिती अशी आहे की जास्त मीठ किंवा जळलेले अन्न खाणे कोणालाही आवडत नाही. परंतु अशी चूक झाल्यावर आपण काय करू शकतो? अशा अतिशय हुशार टिप्स आणि हॅक्सच्या मदतीने तुम्ही स्वयंपाकघरात तुमच्या चुका सहज सुधारू शकतात आणि माझ्यावर विश्वास ठेवा की कोणालाही कळणार नाही. येथे आम्ही तुम्हाला अशाच काही टिप्स आणि युक्त्या सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुमचे स्वयंपाकघरातील जीवन खूप सोपे होईल. आज आपण बघणार आहोत या चॅनलवर की खूप मीठ पडलं तर काय करायचं, अन्न जळलं तर काय करायचं, अधिक मिरची किंवा भातामध्ये पाणी जास्त झालं तसंच भाज्यांमध्ये जास्त आंबटपणा आला तर काय करायचं.
तर.
स्वयंपाक करताना होणारी सर्वात सामान्य चूक म्हणजे अन्नामध्ये जास्त मीठ पडणे. अन्नामध्ये परिपूर्ण मीठ घालण्यामागे कोणताही शास्त्र नाही. हे एक कौशल्य आहे जे स्वयंपाक करताना आपोआप परिपूर्ण होते. कधीकधी वर्षानुवर्षे स्वयंपाक करूनही मीठ कमी जास्त होते. अशा स्थितीत काय करावे ते बघूया. कोरड्या भाजीत मीठ जास्त असल्यास थोडे बेसन भाजीत मिसळावे. रस्सा भाजीमध्ये मीठ जास्त असल्यास कच्च्या बटाट्याचे दोन तुकडे किंवा एक गोळी पिठाची घालून थोडा वेळ शिजवून घ्या आणि सर्व्ह करण्यापूर्वी बटाटा किंवा कणिक बाहेर काढा. जरी तर अन्न जळले तर काय करायचे ते बघूया. एकदा अन्न जळले की ते फेकून देण्याशिवाय दुसरा मार्ग नसतो. अन्न पूर्णपणे जळू शकत नाही, परंतु त्यातून येणारा जळणारा वास अन्नाची संपूर्ण चव खराब करू शकतो. अन्नातून जळलेला वास दूर करण्यासाठी सर्वप्रथम जळलेला भाग वेगळा करावा. त्यानंतर वेलची, लवंगा, तमालपत्र एका कपड्यात घालून अन्नामध्ये ठेवावे. असे केल्याने ते जळलेल्याचा वास तर शोषून घेतेच, परंतु अन्नाला चांगला सुगंधही देईल. याशिवाय थोडीशी वेलची पावडर घालू शकतात.
अधिक मिरची भाजीत किंवा जेवणात पडली तर काय करायचं ते बघूया.
जेवणात मिरची जास्त असेल तर ती खाणे कठीण होते आणि ते आरोग्यासाठीही चांगले नसते. जेवणातील चटपटीतपणा कमी करण्यासाठी त्यात थोडे दही किंवा मलाई घाला. यामुळे जेवणाची चव तर वाढतेच, पण तिखटपणाही कमी होईल.
भातामध्ये पाणी जास्त असेल तर काय करायचं ते बघूया.
तांदूळ शिजल्यानंतरही त्यात पाणी राहिल्यास कुकरचे झाकण उघडून गरम तव्यावर ठेवावे. अशा प्रकारे तव्याच्या उष्णतेमुळे अतिरिक्त पाणी सुकते आणि तांदूळ जळत नाही. याशिवाय भातावर दोन एक ते दोन ब्रेडचे तुकडे देखील ठेवू शकता. थोड्या वेळाने ब्रेड सर्व पाणी शोषून घेईल. भाज्यांमध्ये जास्त आंबटपणा आला तर काय करायचं ते बघूया. कधी कधी टोमॅटोमुळे भाज्या जास्त आंबट होतात. हे आपल्याला भाजी शिजल्यावरच कळते. अशा स्थितीत भाजीत थोडी साखर घालावी. यामुळे आंबटपणा संतुलित होईल. याशिवाय थोडे दूध किंवा मलाई घालू शकतात.
फ्रेंड्स, आशा करते की या टिप्स तुमच्या नक्की उपयोगी पडतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.